नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY चॅनलवर.
आई, मला दूध भाकरी होतात.
हा बोल. दूध भाकरी बनवू?
दूध भाकर बनवायची,
देखील लिहिलं बनवूक मला.
दूध चपाती खाशील
व्हिडिओ मध्ये बदूक मारशील मला? बापरे, पाहिलं का व्हिडिओ मध्ये बदूक मारायला पहिले दूध चपाती बनव.
म्हणजे त्याने लाटणं आणलंय चपाती बनवण्यासाठी.
अरे दादा, मी ना मस्त हे करून ठेवलंय, पुरण शिजून ठेवलंय, पुरण गाळून ठेवलंय.
माझ्यासाठी
तुझ्यासाठी माझं बाळा बोलतोय मला रोज रोज एक पोळी दे बनवून, म्हणून म्हटलं थांब दादा, थांब थांब दाखव.
भाकरी होती.
हा भाकरीवाली आता पोळी बनवते थोड्या टायमाने. पहिले काय करते, पुरण ठेवून दिलं दादा, थोडे चहा बनवते, मग थोडे कामच बाळा माझ्याकडे ते काम.
चहा प्यायचं तुला? चहा का दूध प्यायचं?
आ दूध प्यायचे की चहा बनव?
दूध.
चहा नाही पित माझं पोरगं, चहा नका सांगू.
चहा नको, चहा नको, दूध.
तर बरेच कमेंट आले मस्त मस्त.
आई, इथं
आ ई चांगले कमेंट येतात आणि बरं वाटतं.
ही काय?
आणि मी रोज साडी घालते त्याच्यामुळे तरी, कारण की
हा आता आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी, आता साडी नेसली मस्त वाटते जरा.
झोपो झोपो पाणी झोपो झोपो पाणी झोपो झोपो पाणी
मी नेहमी गाऊनवर राहायची, जेव्हा जायचे तेव्हा,
गावांवर चांगलं नाही वाटत.
झोपो
जेव्हा हे करायचं तेव्हाच मी तयारी करायची, पण आता मी लगेच तयारी करते, कारण की तुमच्या पण कमेंट मला थोड्याशा मनाला होत्या. आणि किती दिवस त्या साड्या ठेवायच्या तर हा, आणि काल हा ना तेच ना, त्याच्यामुळे साड्या ठेवायच्या.
या साड्या कुजून जातीन एक दिवस आणि तसेच राहतील त्या. ते गाऊन गाऊन नुसतं गाऊन बाहेर फिरलं फिरायला जायचं टायमाला साडी.
आणि काय केलं माहिती आहे का, मेन म्हणजे कालची साडी ती इकडे बोईसरमध्येच घेतलेली. तर कमेंट आली मला की ताई ती साडी कितीला, म्हणजे कशी आहे, कुठे घेतली, तर ती तीन चार वर्षापूर्वी घेतलेली ती, हा बोईसरमध्येच घेतलेली दुकानामध्ये.
हा इथं याच्यातच घेतले ना.
आणि चला मी तुम्हाला आता पहिलं पुरण दाखवते किती बनवून ठेवले. पटकन हे केलं, नंतर साडी घातली, आंघोळ वगैरे केली, दिवाबत्ती केली आणि पहिलं पुरण बनवून ठेवलं, कारण किटूला चाललंय पुरणपोळी खायची.
पुरणपोळी खायची त्याला.
हा मग पुरण मी बनवलं लगेच.
तो रात्रीपासून म्हणत होता पुरणपोळी खायची, पुरणपोळी खायची.
हा पुरणपोळी नाश्त्याला रोज दूध चपाती कशाला देती, पुरणपोळी बनव म्हटलं. बरं, मग पटकन आंघोळीला गेले, पहिले डाळ शिजत टाकली, आंघोळ वगैरे केली आणि डाळ शिजली, मग लगेच हे करून घेतलं आणि पुरण बनवलं. यंदा हे बघा एवढं पुरण मी काढून ठेवलं, कारण कारण की म्हटलं
बाप रे बाप,
आई, खाऊ थोडासा.
खा ना दादा रे सोन्या, ये माझे बाळ, ये माझ्या राजा, तुझ्यासाठीच बनवते दादा मी, कंटाळा नाही करत राजा, तुला काय आवडेल ते मी बनवते.
बारी
बाली आहे
खूप आली.
आयो खाऊ.
खाणार रे सोना,
खा खा,
बस
देऊ थोडंसं प्लेटमध्ये काढून? नाही पोळीच खातात, लय नाजूक आहे
बस.
पोळी पोळीच आवडते त्याला.
खाण्यासाठी माझं बाळ, एवढं नाजूक नाजूक आहे ना. पहिले चहा बनवू का दादा मी मला? आ
बाबा, दोबोत दे माझ्या.
काय देऊ तुला?
काय देऊ?
दोबोत.
रोबोट?
रोबोट थांब आहे आहे,
इथं कुठे रोबोट आहे?
इथं इथं बा सगळं माझ्या बॉटलच्या मागायला
ये
हो हो हो, तुझ्या बॉटलच्या मागं दादा.
दे. होय, माझ्या दुधाच्या बॉटलमध्ये दिला.
हो ग, माझ्या बाळाच्या दुधाच्या बॉटलमध्ये गेली.
अरे
लहान टोप कुठे काय माहिती चहाचा. बघा बरेच दिवस झालं, दोन तीन दिवस झालं पित नाही चहा मी, पण आज पिते. आज
का बरं नाही प्यायचा?
मला नाही ती आता सगळे जाड जाड झाले म्हणतात, मग काहीतरी असं वाटतं की हा नाही कॉफी पिते
ब्लॅक टी प्यायची.
एक बाबा बोललो होता ना
पण पाण्यामध्ये कॉफी असं.
हा
सकाळी.
पण आज जरा मूड झालाय चहाचा आणि रात्रीपासून थोडीशी तब्येत म्हणजे थोडी होतच, हातपाय असे पाठीमागून पाठ दुखायची, चालून चालून पाय.
आई
ते होतं ते.
आ बघा चहा पाहिला उकळी येऊ द्यायची मस्तपैकी हा चहाला कधी पण.
ओली
आता दोनच कप बनवायचे आहे म्हणून, आणि नंतर अद्रक टाकायची.
खोटं बोलली होती तू.
मी काय खोटं बोलले सांगा तरी तुम्ही मला, काय खोटं बोलले राजा?
आई काय केलं मी
हा तुम्ही सांगा मला काय खोटं बोलले मी, खोटं काय बोलले तुम्ही सांगा मला.
नक्की मध्ये बंदूक नाही उला देईन तुला.
बंदूक न उडवणार
<laughs>
हा
काय नाही बनवली, पोळी नाही बनवली तर <laughs> मोबाईल मधल्या बंदूक न उडवेल तुला.
हा
पोळी मला आज खायची म्हणजे खायची असं होतं सकाळ रात्रीच सकाळीच.
आई आज पुली बोलव.
बरं बरं बनवते ना दादा, तोपर्यंत भाकर खाऊन दाखवता का बाजरीची?
नाही नाही
नाही पोळीच पाहिजे.
खा ना खा ना.
नाही.
तुला काय काय आवडतंय त्यांना सांग.
पुल पुरणपोळी
पुरणपोळी, अजून
पुरणपोळी. हा
अजून अजून पाच ॲपल
भात, ऍपल, अजून
बनाना.
आंबा.
आंबा, अजून
आंबाने तो तोंड भरला होता सगळा.
तोंड भरलं होतं तुमचं सगळं?
हा
अय्या मग
सगळं तोंड भरला होता आंबाले.
अच्छा मग काय केलं?
आई कमी केला गॅस
कमी केलता दादा, तुमची बडबडीमध्ये गॅस दूध गेलं असतं माझं सोन्या, ते लागत असतं राजा.
लागत.
हा चटका लागत.
आई फॅन चालू झाला.
बघा आता थोडंसं मस्त चहा उकळायला द्यायचा आणि खूप टेस्टी चहा लागतो.
आई एक फॅन चालू झाला.
थांब माझा जाईन चहा, चाय जाईन माझा, कारण की तू तोंडात नाही जाणार.
तोंडात
तोंड बंद नाही राहत त्याचं, चालूच राहत त्याचं.
चहा तोंडात कसं जाईल दादा?
तेव्हा कसं असत बरं.
लागेल.
मी पागल, मी पागल आहे सांगा. आया आया भाकरी फेकून आली दादा, दादा भाकरी फेकून आली. थांब ना, भाकर बनवून ठेवली ना बाबा, कुठे जायचं तर पटकन.
तोंडात
तोंडात चहा जात नसतोय, उतू जाईल त्याच्यामुळे बोलली तर तू म्हणतो का चहा तुझ्या तोंडात डायरेक्ट डायरेक्ट कसा तोंडात जाईल शोना?
अरे बापरे, लय हसू राहिला.
जाऊ दे बरं जाऊ दे.
तोंडात.
तुमचा पतंग कुठं आहे?
पतंग पतंग ऑफिसला जायला.
ऑफिसला राहिला?
हा
अय्या मी काल पाहिला होता, मला वाटलंच, म्हटलं बाई माझ्या दादाचा पतंग काल ऑफिसमध्येच मला दिसला. मग म्हटलं अरे बापरे माझी पिलूचा पतंग. बघा
पाऊस आला मला पतंग पिघलून जाईल.
हा लय भारी वास सेंट, आद्रचा सेंट एवढा.
मग आता तुम्ही रोज म्हणता मलाच बनवायला होती चाय,
मग तू बरं झालं शिकली ना आता.
मग आता कशाला रोज रोज तुम्हाला टेन्शन द्यायचं.
शिकायला पाहिजे.
तर शिकलेलीच होती पण बन आंघोळ केल्या केल्या ते बनवायचे.
आई आपल्या गल्ली, आई आपल्या गल्ली आई आई आई
मी तिकडनं आंघोळीवरून आले की लगेच चहा प्यायची गरम गरम, बरं वाटायचं बनवायची मला.
आई आता आता तू तुझाच नाही.
काय दादा
हा.
तुला तोंडात जाईल माझ्या.
अरे सांडला दादा थोडासा. हा, तोंडात काहीच जात नाही दादा. चला चहा प्यायला मस्तपैकी चहा पिऊ दोघ जण आता.
आता
चला आता चहा प्यायचं. वाईन चहा बनवलेला आहे आज.
म्हणजे रोज नाही काय बनवते मी?
आज चहा बनवला म्हणजे तुला बनवायला लावला म्हणून बनवला तो.
हा, नाही तर मग काय झालं, मग बाकीचे काम असतात ना.
आता तेच तेच करतो चहा.
तुमची आंघोळ पहिली झालेली असती आणि तुम्ही हे करतात.
मला नाही भेटत.
हां
स्पेशल चहा झाला पाहिजे, असा चहा बनवायचा.
हां, मग तसंच बनवते ना, असं थोडं.
हा मला आता मला कॉफी
मग तू घेऊन पाय ना, तू म्हणशील बरोबर आहे, तुम्ही बनवता तसंच बनवला असेल.
अच्छा, बरं झालं बरं झालं.
मग चांगलं बनव.
हां, मी खूप भारी आहे माझे शोन ग.
सगळे बनवून खाती.
सगळं बनवून खाऊ घालती माझे शोन.
हा मला
मस्त फुगल्यात आज. आणि कोणी पकडायला नसलं ना तेव्हा येवत नाही, फुगत नाही तर. आणि मी तयारी करून मस्त हे करून, आणि आता पकडायला कोण नाही तर पूर्ण पोळ्या फुगल्यात माझ्या. चला तर मी सगळ्यात पहिले आता किटूला खाऊ घालते. आता सगळ्यात पहिले मी किटूला खाऊ घालते. हे बघा मस्तपैकी तर किटूला खाऊ घालतेस. कशी झाली दादा?
बाली
भारी झाली. अरे बापले, आता रोजच बोलू नका, पुरण ठेवून देईन तसे. रोजच बोलू नका पुरणपोळीची, कधी पण तुम्हाला हे येतंय पुरणपोळीचं.
बोबन
बरं बरं,
खूप भारी आहे. मला सगळं बनवून खाते. मला एक खूप भारी आहे.
तुझी आई खूप भारी आहे.
आई मला आईस्क्रीम खायची आहे.
हां, नाही नाही, थंडीचे दिवस आहेत, आईस्क्रीम नाही.
थंडीचे दिवस खायचे नाही,
पप्पा कोलता देणार काय?
तुझा पप्पा कोर्टात गेलाय सकाळीच.
कशाला?
गेला बाबा, काम असतात ना कोर्टात आपले, काम असतात दादा.
त्याचे काही काम होते ना.
पता माग आहे माझा.
हा, पतंग मारायला.
पतंग ऑफिसमध्ये येतो.
हा,
दे मला दे.
तू एकटा नको पकडू बघा, मला बोलतोय, मला एकट्यालाच ब्लॉक काढू द्या.
नाही, एकटा पकडला मी.
एकटाच. हा बोल, काय बोलायचे त्यांना? हा बोल, हा बोल.
हातात दे पहिला माझा.
हातात देऊ? बापरे. हा बोल.
पतंगला दाखवतो.
पतंग दाखवतो
हा दे पतंग. ओय बाबा आलू गाली चालला.
बाबू. बाबा आले वाली चालव ना.
देखिए पतंग खाली.
हा का, दाखव ना का? हा का,
मग किटू आपण पतंग उडायला आलो ना, आईला द्यायचंच नाही आता.
हा ये
बरं बरं.
आईला दु दुसऱ्याला
तिला काय आला, तिला पतंग उडवता येत नाही काय नाही, त्या दिवशी खाली घातलं तिने पतंग.
हा
मी ओय देतो पतंग.
मग आज किटू तरी वर घेतो माहिती तुला.
अच्छा, मला काहीच येत नाही बा.
किटू आईचा पतंग कसा तरी
बाहेर पतंग.
तो वर आहे, तो लय वर आहे.
हा, वर गेलाय, वर गेलाय.
हा आपलं पतंग त्याच्या ओय जातो.
हा हा
हा हा.
आई आता ओय कुठला आणला त्याच्यासोबत
तो काय करायला त्या पतंगाच माहिती का? आपला हे मोठं पतलू पतंग आहे ना, तो पतलू आहे ना, तो वर जातो भुर्र.
तर बघा
किट्टू काय खातो किट्टू?
पाणीपुरी.
आठ वाजले आम्हाला ऑफिसवरून येत आहे.
आता आलो, लय दम लागला पण ला लाईट गेली होती, आता लाईट गेली होती.
आता आलो होते, आता जेवण वगैरे कधीच. अच्छा, आता आली.
हा वर चढताय.
वर चढताय ना आधी. आठ वाजले, दाखवा त्यांना, आठ वाजले रात्रीचे आठ.
हे काय आठ वाजले.
आता इथून पुढं जेवण बनवायचं, इथून पुढं फ्रेश व्हायचंय.
आई पाणी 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 मला आईने पाणीपुरी आली.
माझ्या आईने पाणीपुरी आणली दादाला. का दादा?
अजून तुला कोण कोण भेटलेलं ऑफिसमध्ये?
ओके मध्ये मामा अजून अजून आतो अजून कोमल आत्या अजून बॉबी मामा.
अजून कोमल आहे. अच्छा, एवढे भेटलेले.
आणि तिथं काय काय खाल्लं तू मग?
ओके.
टॉफी.
Toffee, Thums Up.
चला तर आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, खूप खूप प्रेम द्या.
खूप खूप प्रेम खरंच मम्मीला अरे मला.
अजून माझ्या बाळाला देतात बाळा, तुला नाही का प्रेम देतात.
हा, <laughs> इकडं बाय.
सगळे म्हणतात, इकडं सगळे बोलतात की तू किती हुशार झालाय.
बाय बाय करा, असं असं कर.
Bye bye.
Bye bye.